Suryavanshi kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे तांदळाचे आप्पे. त्यासाठी इथे मी 3 वाटी जाड असे तांदूळ घेतलेले आहेत. आता यामध्ये मी 1 वाटी उडदाची डाळ टाकणार आहे. त्याच वाटीने, ज्या वाटीने जे आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने 1 वाटी उडदाची डाळ, त्याच वाटीने अर्धी वाटी चणा डाळ आणि त्याच वाटीने 1 वाटी पोहे टाकायचे. पोहे टाकले की आप्पे असे जाळीदार बनतात. आणि एक अर्धा चमचा मेथीचे दाणे. आता हे सगळं आपण स्वच्छ असं धुवून घेऊया. आता हे सगळं आपण स्वच्छ पाणी निघेपर्यंत 2 ते 3 वेळा छान असं धुवून घ्यायचं. आता हे मिश्रण मी 3 वेळा धुवून घेतले. आता हे आपण 4 ते 5, जास्तीत जास्त 7 ते 8 तासापर्यंत भिजवून घ्यायचं, भिजवत ठेवायचं आणि त्यानंतर आपण याचं मिश्रण ग्राइंड करूया. आता हे आपले तांदूळ वगैरे सगळे जिन्नस होते छान असे 5 ते 6 तास भिजलेले आहेत छान. त्यांना आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडं थोडं बारीक करून घेऊया. तर छान असं बारीक असं हे पीठ आपलं बारीक झाले. आता उरलेलं पण पीठ आपण बारीक करून घ्या. हे पीठ बारीक करताना जर आपल्याला पाणी लागत असेल, लागतंच थोडं, ते आपण जे भिजवताना पाणी ओतलेलं आहे तेच पाणी वापरायचं. आता उरलेलं आपण सगळं बॅटर बारीक करून घेऊया. आता सगळं पीठ आपलं बारीक करून झालेलं आहे. आता याला झाकून मी आता याला रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहे.
आता मी हे पीठ रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं, ते आता आपण बघूया.
ते मस्त असं फर्मेंट झालं आहे. रात्री आपण बघितलं होतं तेव्हा हे पातेल्यातलं पीठ अर्धे पातेलं होतं, आता पूर्ण पातेलं भरून छान असं फर्मेंट झालेलं आहे. मस्त असं त्यामध्ये एअर बबल पण आलेले आहेत. तर आता ह्याचे आपण आप्पे बनवायला घेऊया. तर ह्या आप्प्याच्या पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची पण टाकू शकता. मी आता इथे प्लेन आप्पे बनवणार आहे. चला आता आपण याचे आपण आप्पे बनवूया. आता इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. ते आता गरम झाले की त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं प्रत्येक भांड्यामध्ये. ते थोडं थोडं तेल टाकलं की तेल थोडं गरम झालं की बघायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये आपण बॅटर फिल करूया. आधी कडेच्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि नंतर लास्टला मध्ये टाकायचं, कारण मध्ये जास्त फ्लेम असते गॅसची.
आता यावरती एक प्लेट झाकून 1 ते 2 मिनटं एक साईड आपण भाजून घेऊया. आता 1 मिनिट झालेलं आहे, आपण हे काढून घेऊया. आता एका चमच्याच्या साहाय्याने पहिला मधले आपण आप्पे पलटून घेऊया. दोन्ही साईडनी छान असे आप्पे भाजून घेऊया. त्यांना कलर पण मस्त आलेला आहे असा. छान असे आप्पे आपले दोन्ही साईडने भाजलेले आहेत, ते काढून घेऊया. आपले छान असे आप्पे तयार झाले, छान कलर पण आलेला आहे.